ओ
आ गया sikender shaikh मैदान में आ गया. करा टाळ्या, करा टाळ्या. बस. भारतातला स्टार पैलवान sikender shaikh आखाड्यावरती आलेला आहे.
चालू झालं.
मुकाबला आहे महाराष्ट्र विरुद्ध आज हरियाणाचा मुकाबला आहे. आशियाई सुवर्ण पदक विजेता पैलवान रवि कुमार हरियाणा. रवि कुमार जल्दी कीजिए, आप अंदर आइए. sikender shaikh आखाड्यावरती आलेले. हा, बोला.
शिवजयंती उत्सव, शिवजयंती उत्सव दोन हजार पंचवीस, छत्रपती केसरी निकाली कुस्त्याचं मैदान.
आला आला रवी कुमार हरियाणा आखाड्यावरती आला.
आज आपल्या मिरजगावचं नाव रोशन करणारे कैलासवासी शंकररावजी पवार यांचे नातू राहुल पवार, वैभव पवार आणि भाऊसाहेब पवार यांनी या आखाड्याचं नियोजन केलेलं आहे. कुणाकुणाही रुपया न घेता स्वतः आखाडा भरवलेला आहे. हे मैदान आपल्याला लाईव्ह बघायला मिळलं, आपल्या मिरजगावचं नाव रोशन केलं आणि सगळं आपण आतापर्यंत पेपरमध्ये पाहिले फोटो पैलवानांचे, आता प्रत्यक्षात आपल्याला पैलवान दाखवले. असे आपले उद्योजक राहुल दादा पवार, त्यांच्या नावाने एकदा टाळ्या वाजवा जोरात. राहुल दादा पवार एक उद्योजक, मिरजगावात पैसेवाले लई येत आपल्या परिसरात, पण पैसे ची दानत, पैसे गावाला एक कला दाखवायचं, मैदान दाखवायचं, ही ताकद मनापासून आवड ही राहुल दादा पवार यांच्यात आहे आणि ती त्यांनी दाखवून दिली आपल्याला. आता इथं पैलवान गेल्या वर्षी थापा दोन हजार चोवीस ला आणि दोन हजार पंचवीस ला आपल्याला हिंद केसरी बघायला भेटले आणि आजचे मानकरी महेंद्र गायकवाड यांना गदा मिळालेली आहे. कुस्ती निकाली झालेली आहे. आता दुसरी कुस्ती तयार होत आहे.
हो,
तरी
ही कुस्ती लावण्यासाठी पाहुण्यांना मी पुकार देतोय. बाबादाजी गांगर्डे पैलवान, सुरेश अप्पा भिसे, बरोबर का हो? पैलवान सावन शेटे, पैलवान सचिन दरेकर आणि सागर पवार, सलीम अत्तार आणि अमृत लिंगडे, आपण आतमध्ये यावा. ही कुस्ती लावण्यासाठी आतमध्ये यायचं आहे.
Doctor Pandharinath Gore, doctor Chandrakant Korde sir, उद्योजक शुभम शेठ पाचपुते, पैलवान अमोल माने, पैलवान सनी सोनवणे, टायगर कराटे अकॅडमीचे सर्वे सर्वा हर्षद चौकडे सर, संकेत कोरडे, पैलवान अण्णा देशमुख, सरपंच जयसिंग थिटे, पैलवान माऊली सायकर, पैलवान बबन काका काशीद आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर मिरजगाव नगरीचे सरपंच नितीन दादा खेतमाळस, संपतजी बावडकर सर, उद्योजक विकास शेठ तनपुरे व सर्व पत्रकार बांधव, उद्योजक गणेश शेठ खेडे आणि रामदास नाना माने.
आणि कुस्तीला प्रारंभ. आता सगळ्यांनी खाली बसा. या हिंदुस्थानातील एक अव्वल दर्जाची कुस्ती आता लागते. पैलवान रवी कुमार हरियाणा आज टक्कर आहे महाराष्ट्राच्या पैलवान बरोबर. एक बढिया फायटिंग, एक बढिया मुकाबला, आखरी मुकाबला कुस्तीच बघा. या भारताचा लाडका पैलवान sikender shaikh, एका गरीबाच्या घरातला पैलवान. अनेकांनी ऐकलं, वडिलांना दुसऱ्याचं वजवावं लागलं, दुसऱ्याचे बांध झिजवावे लागले, दुसऱ्याचे उमरे झिजवावे लागले, दुसऱ्याचे दुसऱ्याचं ओझं पाठीवरती वाहावं लागलं आणि मग पोरगा पैलवान झाला. आज सुद्धा त्या सिकंदर शेखची चित्रकथा, कुस्तीची चित्रकथा त्याच्या बापाच्या पाठीवरती कोरलेली. कधी गेलं तर बघा बापाच्या पाठीवरती अजून फोड आहेत. दुसऱ्याचं वजं वाहिलं आणि मग पोरगा असा पैलवान झाला. भारतातला सगळ्यात मोठा पैलवान. सहजासहजी असा होत नाही, आशीर्वाद असावा लागतो. बापानी कष्ट केलं, रक्ताचं पाणी केलं, हाडाच्या काड्या केल्या, मग असा घरात एक तयार झाला. उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावाणी, दाखविना कधी कुणा डोळ्यातलं पाणी, जिजू जिजू संसाराचा गाडा हाकला, वटामंदी हसू जरी कणा वाकला, गडीभर तू थांब जरा ऐक त्याची धापरा, लई अवघड हाय गड्या उमगाया बापरा, उमगाया बापरा. रक्ताचं पाणी हाडाच्या काड्या केल्या आणि मग भारतातला सगळ्यात मोठा पैलवान एका हमालाच्या घरात तयार झाला. भारतातला सेलिब्रिटी पैलवान अनेक वर्ष उलटून गेल्याच्या नंतर या महाराष्ट्राच्या भूमीला असं एक पैलवान मिळालेला आहे.
आणि संपलेल्या कुस्तीसाठी आनंद सेठ भगत थेटेवाडी यांच्याकडून पाच हजार रुपयांचं बक्षीस, अकरा हजार रुपयांचं बक्षीस. याला दान म्हणता, याला सत्पत्री दान म्हणता. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये या भारताचा लाडका पैलवान सिकंदर देख sikendershaikh पैलवान विजय झालेला आहे.
मातीच नजर लागल त्याला, पैलवान आला ग पैलवान आला, पैलवान आला ग.
हो हो हो.
माईक वाले, माईक वाले माईक घेऊन जावा.